खूप खूप धन्यवाद तुमचे.
Okay okay okay.
हाताची घडी काढा.
थांबा तसेच.
सोयरे वनचरे वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आळवीती वृक्ष वल्ली आम्हा सोयरे.
त्या माध्यमातून आम्ही बरेचसे CSR activity करत आहोत. त्या माध्यमातून या स्कूलमध्ये सुद्धा आम्ही यावेळेस वृक्षारोपणाचा प्रोग्राम घेतलेला आहे आणि गावकऱ्यांच्या मदतीने आणि शाळेच्या मदतीने हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार होईल आणि आम्ही चांगले व्यवस्थित लक्ष देतील ही आशा करतो. धन्यवाद.
प्रकाश बनकर. अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. सर्वात अगोदर गावाचे जेवढे सदस्य आहेत त्यांचे धन्यवाद. त्याच्यानंतर गुडलक NGO जेवढे त्यांनी मदत केली आज शाळेत त्यांचे धन्यवाद आणि सगळ्यात नंतर एम्फेसिस यांचे धन्यवाद. हा दुसरा कार्यक्रम घेतोय आपण इथे. पहिला कार्यक्रम एप्रिलमध्ये घेतला, त्यावेळेस ही गावकऱ्यांनी, ग्रामपंचायत, आगरकर बंधू असतील, त्यांनी कोणतीच कमी पाडू नाही दिली स्वागतामध्ये. आज पण त्यांनी पूर्णाहुती केली, ती पण छान झाली. आणि यातून मला एकच सांगायचं आहे म्हणजे झाडांचं, आणि आज योगायोगाने श्रावणातला पहिला शनिवार आहे, एक सुंदर योगायोग आलेला आहे, त्यात आपण झाडं लावणार आहे. प्लांटेशन सगळेच करतात पण जपणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि I think ती जबाबदारी सगळ्यात मोठी आहे. त्यामुळे आम्ही एक ठरवलेलं आहे की ॲटलिस्ट महिन्यातून 2 महिन्यातून चक्कर एक तरी मारणार आहे आणि टाक्याचं पण केलेली आहे व्यवस्था, आपण मोटरची करणार आहे, ठिबकची करणार आहे, जेणेकरून आम्ही इथून 5 वर्षांनी येऊ किंवा 10 वर्षांनी येऊ कधी या कार्यक्रमाला, इथे एक जंगल टाईप दिसेल, पर्यावरणाने हे करेल. आणि जसं स्मितानी ज्या गाण्यातून ज्या ओळी सांगितल्या त्या खरोखर आहे, म्हणजे ज्या महाराजांनी 375 वर्षापूर्वी जे सांगितलं आहे ते आपल्याला आता अंमलात आणायचं आहे आणि पूर्ण करायचं आहे. ते शेवटी हेच म्हणेल की झाडे जपा आणि पुढे जेवढी वागवता येईल त्यांना तेवढी मदत होईल. आणि शेवटी हेच सांगतो, धन्यवाद, छान कार्यक्रम झाला.
या ठिकाणी गुडलक चॅरिटेबल ट्रस्ट आणि एम्फेसिस कंपनी यांच्या वतीनं या ठिकाणी शाळेमध्ये जो कार्यक्रम संपन्न झाला, गुडलक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी वह्या, पुस्तकं, त्याचे किट देण्यात आलं, बॅग देण्यात आलं. त्याचप्रमाणे इन्फोसिसची कंपनी आहे, यांनी पाठीमागच्या वेळेस एप्रिल महिन्यामध्ये या ठिकाणी कॅम्प घेऊन विद्यार्थ्यांसाठी खेळणी, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे साधन सुविधा उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे आता पुन्हा या ठिकाणी इन्फोसिस कंपनीनं हा परिसर हिरवागार करण्याचं ठरवलंय. मुलांची मनं टवटवीत तेजस्वी राहावी, मुलं नेहमी आनंदी राहावी, वातावरणातील जो हवेची जी क्वालिटी आहे त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी आणि प्रसन्नता त्याच्यामध्ये राहावी. त्या प्रसन्नतेबरोबरच मुलांची प्रसन्नता कायम राहील आणि ह्या परिसराचं एक नंदनवन होईल.